तात्या साहेबांना जाऊन पाच वर्ष झालेत, कुणी एक माणूस सुद्धा तात्यांवर त्या पद्धतीची टीका करू शकत नाही. काय अधिकार आहे तुम्हाला तात्यांना त्यांचा वारसा म्हणून घेण्याची? का म्हणून आपण तात्यांचा फोटो वापरतात? आपण निष्ठा सोडलेली आहे, आपण तात्यांचा फोटो वापरू शकत नाही, हे मी वारंवार व्यासपीठावरून सांगते आहे. यापुढे अजिबात तात्यांचा फोटो वापरायचा नाही.
त्याच्यामुळे मी आज तात्या साहेबांचा आदर कायम राखत, त्यांची श्रद्धा माझ्या मनामध्ये कायम ठेवत, उद्यानंतर माझ्या कुठल्याही बॅनरवर कैलासवासी तात्या साहेबांना घेणार नाही अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. आज अद्ययावत असं आम्ही तमाम शिवसैनिक तात्या साहेबांची पूजा करून हा फोटो तात्या साहेबांच्या कार्यालयात अतिशय आदराने त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते घेऊन जातील आणि त्यांना तो सुपूर्द करतील. उद्यानंतर मी तात्या साहेबांचा फोटो हा बॅनरवर नसेल, पण तात्यासाहेब हे माझ्या हृदयात कायमस्वरूपी आहेत, होते आणि राहतील. त्याच्यामुळे हृदयातून ती कूक काढू शकत नाही. आज सगळ्या मतदारसंघाला माहिती आहे, मी जरी तात्यांना राजकीय बाप मानत असलो तरी आज मी तात्या साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून या मतदारसंघामध्ये स्वतःप्रती एक इमेज या ठिकाणी निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचा जो काही भ्रम आहे तो भ्रम निराश करण्याचं काम निश्चितपणे या मतदारसंघातली जनता करेल. तूर्त एवढंच, बाकीचा समाचार हा आपण नंतर घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.